खेळतो, भाजी करतो का? काय करतो? हे बघा, आज तू गेली आता स्कूलमध्ये आणि मग दादू आहे ना तिचे भांडे खेळतोय. म्हणजे नाही का, आज तू जर स्कूलमधून आली ना तर ह्या भांड्यांना हातच लावू देत नाही. म्हणून मग आहे ना, जर ती जेव्हा नसेल ना मग तेव्हा तिचे हे भांडे काढायचे आणि मग ते दादूला खेळायला द्यायचे. असा रुटीन रोजचाच. दादू काय करतो?
ही भाजी.
आणि भांड्यांमध्ये आहे बघा काय काय आहे. ही एक छोटी किसणी आहे बरं का, छान आहे, क्यूट आहे. त्यानंतर मग हा झाऱ्या आहे, झाऱ्या पण एकदम मस्त आहे. आणि हे एक आहे ना पोळपाट आहे बरं का. आणि हे एक छोटंसं लाटणं आहे, खूप छान आहे, प्लास्टिकचं दिसतंय पण छान आहे. आणि त्यानंतर हे काय, हे छोटंसं वाडगं दिसतंय. त्यानंतर ही एक छोटासा मोठा चमचा दिसतोय, हा छोटा चमचा. त्यानंतर ही मोठी डिश आणि हे एक कढई टाईप काहीतरी दिसतंय मला. बादली तर खूप छान आहे, हे बघा. है ना दादू, आवडली ना तुला बादली? खूप छान आहे. आणि असं का बरं पाणी टाकतो ते आता? आणि काय करतोय तू दादू?
मी भाजी
भाजी पोळी करतो?
हा.
कशाची भाजी करणार आहे?
भाजी
कशाची भाजी चपाती करणार आहे?
भाजी चपाती.
सगळ्यांना सांग भाजी पोळी खायला या. संध्याकाळी मग मी स्वयंपाक नको करू का?
नाही.
हीच खायची ना आपण? तुला कोणती भाजी आवडते?
पाण्याची भाजी.
तुला पाण्याची भाजी आवडती का?
हा.
बरं. दीदीला?
दुधी भाजी.
दीदीला दुसरी भाजी का? पोळी कोण करीन, चपाती?
मी.
तूच करणार आहे? कधी करणार आहे?
उद्या.
उद्या का? मग आज फक्त भाजीच खाऊन झोपायचं का?
हा.
बर. आणि ते असं काय करतो?
ही भाजी.
ही भाजी का? त्यातून पाणी घ्यायचं, त्यात टाकायचं. ओके. आणि मग आणखी ती भाजी मग याला टाक ना, अशी शिजायला टाक ना त्याला, छान छानपैकी अशी उकळी येऊन दे ना. गॅस कुठे तुझा? कोणता हा गॅस आहे का?
हा.
बरं ठेव मग त्याच्यावर भाजी. चल ठेव ना, ह्या कढईमध्ये टाक. ह्या टाक त्यात.
हळूच टाक बरं का. टाकली का? त्यामध्ये कशाला टाकतो पाणी? टाकली का?
हा, नाही.
नाही टाकली का?
नाही.
का? मग टाक ना भाजी शिजायला. इकडे बघ, बाय बाय कर सगळ्यांना.
बाय बाय.
सगळ्यांना सांग आणि ना आमची भाजी खायला या सांग.
हा.
काय?
भाजी आया.
हां, आणि चप्पी मी करणारे सांग. चप्पी खायला या, भाजी खायला या. ठीक आहे ना? Bye bye.
Bye bye.